स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय असा होता की बाहेर प्रांतातले लोक मित्रांनो आपल्या मुंबईमध्ये व आपल्या महाराष्ट्रात येऊन मित्रांनो UPवाले बिहारवाले कसं दादागिरी करतात मित्रांनो, कसं आपला आपला रोजगार मित्रांनो त्यांनाच चाललेला आहे शक्यतो. कारण की बाहेरून येतात मित्रांनो ते व इथं स्थानिक होऊन ते आपलाच हक्क मारतायत मित्रांनो, वरून आपल्यावरच दादागिरी करतायत. हे असं बऱ्याच ठिकाणी घडतं आहे मित्रांनो. कारण की ते लोक असे एक दोघं नसतात तर त्यांचे डायरेक्ट आपलं 15-16 जणच असतात मित्रांनो कामावर देखील मित्रांनो. कारण की ते त्यांचे युनिट तयार करतात मित्रांनो, ज्या ठिकाणी काम करतात ना त्या ठिकाणी डायरेक्ट त्यांचे युनिट तयार करतात. मग त्यांची बायका वगैरे पोरं सर्वच कुटुंब घेऊनच येतात. त्याच्यामुळं आपला पण आर्थिक व जास्तच आपलं नुकसान होत आहे मित्रांनो. तर मुंबईमध्ये मित्रांनो डी मार्टमध्ये असंच बाहेर प्रांतीय व्यक्ती तिथं कार्य करत होता व ते चांगलं वरिष्ठ पदावर काम करत होता मित्रांनो. तो व त्यांनी आपल्या महाराष्ट्र व्यक्तीचा अपमान केला मित्रांनो, त्याला शिवीगाळ केली मित्रांनो व त्याच्या संग अमर्यादित व बोलला मित्रांनो. कारण की मोठ्या पदावर असल्यामुळे डी मार्ट कंपनी म्हणजे मित्रांनो तिथे सगळं खरेदी वगैरे होत असतं मित्रांनो. व सिटी म्हटल्यावर मित्रांनो त्या ठिकाणी कसं लोक खरेदारी करायला जातात. तर आपला मराठी माणूस देखील तिथे गेला व त्यांचा काय कोणत्या तरी गोष्टीवरून बोलचाल झाली, तर तो माणूस त्या व्यक्तीला बोलत होता की मला मैं मराठी में बात नहीं करूँगा, जा क्या करना है कर ले, असं बोलून त्याला व त्याला शिवीगाळ व त्याला मारहाण केली मित्रांनो त्या परप्रांतीय लोकांनी, मतलब तिथल्या वरिष्ठ अधिकारी जे असतील त्यांनी आपल्या मराठी माणसाला मित्रांनो. तर आपले मनसेचे नेते मित्रांनो ते कार्यकर्ते काही गेले तिथे व त्याला जाब विचारला मित्रांनो व चांगलंच त्याला कडेकोर तसं त्याचा बंदोबस्त केला व माफी देखील मागायला लावली मित्रांनो. तो माणूस असा बोलायचा का आपल्या व्यक्तीला का मी मराठीत बोलणार नाही, तुला काय करायचं करून घे, माझं काही वाकडं होत नाही, असं तसं बोलला. तर मित्रांनो आता एवढेच 5-6 वर्षापासून ते इकडं राहतात महाराष्ट्रामध्ये, पोट वगैरे भरतात, तर त्यांना आपली भाषा आलीच पाहिजे ना. आपल्या मातृभाषेचा जर अपमान करत असतील तर यांना कोणी सहन करणार आहे? कारण की त्यांच्या जर राज्यात गेलं मित्रांनो तिकडं, तर मित्रांनो UP बिहारला गेलं ते माणसं एकदम वेगळेच आपल्याला वागणूक देतात. कारण की तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा रेल्वेमध्ये जास्त करून खास रेल्वे करून, कारण की मित्रांनो मी स्वतः एकदा प्रवास करत होतो आपलं अहमदनगर ते आपलं नगरपासून ते नागपूरला, त्याला 1-2 वर्ष झाले असतील मित्रांनो. त्या गाडीमध्ये त्या डब्यामध्ये मित्रांनो एवढे ते आपले UP बिहारचे माणसं होते, ते इतके अश्लील बोलायचे मित्रांनो. कारण की आपल्या बाई माणसं देखील आपल्या डब्यात होत्या, तरी ते त्यांच्या देखता काही पण वाईट शब्द काढायचे, शिवीगाळ करायचे. कसं आपण तर आपली एखादी बाई माणूस कोणतीही असो, आपलीच काय आपण परकी जरी असली तिच्या देखता आपण शांत बसतो, कारण की ते आपले शिवाजी महाराजांनी दिलेले आपले संस्कार आहे. कोणची बाई असली ती आपले माते बहीण प्रमाणे असते मित्रांनो. का ते असे धरत नाही का हे ही लेडीज आहे, आपण हे बोललं पाहिजे का, आपली वर्तणूक चांगली आहे का, त्यांना काही घेणं देणं नसतं. ते एकदम घाण पद्धतीने वागतात मित्रांनो. कारण की मी त्या डब्यात रात्री 11ला बसलो होतो, सकाळचे 11 वाजता त्या डब्यात प्रवास केला होता. मी सगळं वर्तवणूक घेतली मित्रांनो त्यांची. ते लेडीज देखतात सिगरेट वगैरे पितात, आपण साधं लेडीज असले तरी आपण साधं बोलायला पण आपल्याला वाटतं नको, लेडीज शेजारी बसलेले वाईट बोलायला नको, हे ते लोक बघतच नाही. ते एकदम बेकार पद्धतीने बोलतात. बाई माणूस देखील असलं तरी त्यांना काही घेणं देणं नाही. आणि ते आपल्या इकडे येऊन आपलाच रोजगार घेऊन आपल्यालाच अशी वागणूक देत असताल की मराठी येत नाही, क्या करना है कर ले, ऐसा जर बोलत असतील तर यांना कशाला आपल्या महाराष्ट्रात राहू द्यायचं. तुमच्या इकडं पोटं भरा ना तुम्ही, आमचे रोजगार कशाला घेता, आमच्या लेकरांचे, आमच्या भाऊ बहिणींचे कशाला रोजगार घेतात. तुमची सिटीमध्ये तुम्हाला इकडली भाषा येत नाही तर तुमच्या UP बिहारमध्ये चांगले तिकडंच हिंदी बोला आणि तिकडंच पोटं भरा ना, कशाला येता महाराष्ट्रामध्ये. आपले मनसेच्या नेत्यांनी चांगलीच त्याला अद्दल घडवली मित्रांनो. हे असे प्रकार बरेच असे घडत असतात. चांगले अद्दल घडवलं पाहिजे, त्याच्याशिवाय हे लोकांना वटणीवर यायचे नाही. कारण आपलंच ताटातलं खाऊन आपल्यालाच ते होय आपल्याला दोषी ठरवतात, आपल्यावरच हे रुबाब करायला पाहतात. चांगलं असंच यांना ना धडा शिकवायला पाहिजे. मनसेच्या नेत्यांनी चांगलं जाऊन तिथे त्याला जाब विचारलं व त्याला कान भरून माफी मागायला लावली आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांची व आपल्या मी असं करणार नाही, माझ्याकडून चुकी झाली, हे त्याला खरंच अद्दल चांगली घडवली. हे ना खरंच जे बाहेरचे प्रांतातले लोक ना ते इकडे येऊन खरंच आपले लई शोषण करतात मित्रांनो. कारण की ते मोठ्या पदावर जर असले ना त्यांचं बोलणं, त्यांचं ते ॲटिट्यूड तेच बघून घ्यावं मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ह्याविषयी तुम्ही कमेंट नक्की करून सांगा. जर व्हिडिओत काही त्रुटी आढळली असेल तर मला पण कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. नक्कीच त्या विषयावर आपण सुधारणा केली जाईल मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण भेटू अजून एक पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. व पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा आवडला, आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.